नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
नाशिक रोड विभागातील अतिशय जुनं नेतृत्व आणि सामाजिक बांधिलकी जपणारे तसंच सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध संकल्पनांमधून त्याचबरोबर पक्षाला साथ देणारे व्यक्तिमत्व जेलरोड इथं बोराडेमळा येथील विभागातील जुने जाणते कार्यकर्ते तसंच सर्वांना आपुलकीनं आणि संबंध जपणारे वामनराव बाबा बोराडे हे अतिशय प्रामाणिक सेवा देत असल्यामुळे याप्रसंगी त्यांनी आपल्या कार्याचा उलगडा तसंच त्यांच्या छायेतून जाणवणारे विविध अष्टपैलू व्यक्तिमत्व व जीवन घडवून याद्वारे आपली मुलाखत देऊन समाधान व्यक्त केलं.
मी स्वतः ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता वामनराव बोराडे, माझे आज वय 94 आणि थोडक्यात या राज्यामध्ये ज्या घडामोडी होऊ राहिलेल्या आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण थोडीशी माझी मनाची माहिती, काय काय जडागडण झाली काय नाही ते थोडक्यात मला सांगण्याची वेळ आलेली आहे. तर ते मी थोडक्यात प्रमाणामध्ये, जसा सूर्य उगवतो त्याचप्रमाणे माळवतो, हे दैनंदिन कार्य तो करत राहतो. त्याचप्रमाणे सोने असते सोने, ते किती दिवस मातीत टाकले तरी त्याला त्याचा प्रकाश किंवा त्याला त्याचा म्हणजे भाव कमी होत नाही. तसाच देशाला ते अगोदरचे महाराष्ट्राचे बुलंद आवाज माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, CD Deshmukh अशांच्या सानिध्यामध्ये वाढलेले व आजच महाराष्ट्राचे नव्हे देशाचे, महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे पुरोगामी विचारसरणीचे धुरंधर नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर जिल्हा नाशिक, नाशिक रोड येथील जुने जाणते नेते स्वर्गीय आप्पासाहेब आरेंगळे, त्याचप्रमाणे नाशिक रोड येथील पंचगावचे ज्येष्ठ समाजसेवक वामनराव बोराडे हे माननीय पवार साहेबांबरोबर अनेक वेळा गेस्ट हाऊस वगैरे ज्या ज्या बऱ्याच ठिकाणी आमच्या एकत्र पुढाऱ्यांना त्यांचं वर्चस्व सहन होत नाही. ज्यांनी त्याला हाताला धरून मोठं केलं तेच आज त्यांच्या आड येऊन त्यांना तकलीफ देण्याचे कारण सुरू केलेले आहे. तरी जनता हुशार आहे, जनतांना सर्व माहीत आहे. आपले तर समजा जनतेचे काय करावे, परंतु देश आहे असेही त्यांनी जनता सुधारण्यात पाणी का पाणी दूध का पाणी ओळखून वावरत विचारांनी गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आपस पवार साहेबांना आयुष्यामध्ये त्यांनी समाजकार्य केलेले, त्यांचं जगात नाव आहे आणि अशा माणसाजवळ आपल्याला चांगलं शिक्षण मिळेल. आपण त्याच्या तालीम तयार होऊन आपण चांगले निपक्षपाती, निअहंकारी पक्ष कार्यकर्ते भ्रष्ट राजकारणामुळे जे काय चांगलं घ्यायचं ते सोडून देतात आणि आपसा आपसामध्ये भांडणं लावून देशाची, राज्याची, लोकांची जी भावना आहे ती त्यांनी घालवलेली आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी त्यावेळेला अनेक लोकांना बरोबर घेऊन सनी थोड्या आयुष्यामध्ये त्यांनी राज्य स्थापन केलेले आहे आणि त्यांचं नाव आजमर आहे. त्याचप्रमाणे ज्यांना काही समाजकार्य राजकारण करायचं असेल त्यांनी त्यांचा इतिहास धरून समाजामध्ये राजकारण न करता समाजकारण करून आपले मरावे परिस्थिती रूपे ओरावे असे अजरामर नाव ज्याला कमायचं असेल त्यांनी ही गोष्टी निस्ता इथं काहीतरी मिळतंय म्हणून आणि कोणीतरी चांगला पुरोगामी विचाराचा धुरंधर नेता तयार होतो आणि तो परत त्यांना बरोबरीला घेऊन आपली परिस्थिती जशी असेल तशी ती सांभाळतो आणि ती सांभाळण्याचं काम आमचे पवारसाहेब करीत आहेत. तर आपण त्यांच्या मागे उभे राहावं, त्यांना पाठिंबा द्यावा, हीच आमच्या नाशिक जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीने आम्ही आपल्याला सर्व राज्याला विनंती करीत आहोत.
शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सानिध्यात आपल्या विविध कार्यातून साथ देत त्याचबरोबर शेवटपर्यंत त्यांच्याशी साथ असल्याचं या ठिकाणी मनोगतातून व्यक्त केलं. या ठिकाणी आपली प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.